बाविसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीची सुरुवात आज Kolhapur आत झाली. बालरंगभूमीसाठी योगदान दिलेल्या रंगकर्मींचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. पहिल्या दिवशी सहा बालनाट्य सादर झाली. शनिवारपर्यंत चालणाऱ्या स्पर्धेत Kolhapur आणि कोकण विभागातील विविध संघ बालनाट्य सादर करणार आहेत. बाविसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला आज गोविंदराव टेंबे रंगमंदिरात सुरुवात झाली. ज्येष्ठ रंगकर्मी संजय तोडकर, अविनाश देशमुख, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टेकर, नाट्य वितरक आनंद कुलकर्णी, प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, स्पर्धेचे परीक्षक गिरीश भुतकर, हनुमान सुरवसे आणि वैदेही चौरे यांच्या उपस्थितीत स्पर्धेचा शुभारंभ झाला. बालरंगभूमीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल ज्येष्ठ रंगकर्मी संजय तोडकर आणि अविनाश देशमुख यांचा विशेष सन्मान झाला. तर एम एल जी हायस्कूलच्या शिक्षिका विशाखा जितकर यांनाही शैक्षणिक आणि सांस्कृतिक योगदानाबद्दल ज्येष्ठ बालसाहित्यिक गोविंद गोडबोले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. आजचा काळ जरी ऑनलाईन माध्यमांचा असला तरी बालनाट्याच्या माध्यमातून मुलांच्या सर्जनशीलतेला वाव मिळतो. त्यामुळं मुलांसाठी दर्जेदार आणि आशयघन नाट्यसंहिता निर्माण होणं गरजेचं असल्याचं रंगकर्मी अविनाश देशमुख यांनी सांगितलं. दरम्यान पहिल्या दिवशी पेठवडगावच्या आदर्श गुरुकुल विद्यालयाचं बालपण हरवलं रे देवा, ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूलचं झेप, कुडाळच्या आरती प्रभू कला अकादमीचं मनातल्या भूतांची ऐशी तैशी, कुडाळ हायस्कूलचं बीज अंकुरलं, कुडाळच्या बाबा वर्दम थिएटर्सचं उंदीर मामाची जादुई दुनिया आणि कुडाळच्या बॅरिस्टर नाथ पै सेंट्रल स्कूलचं पक्षांचं कवी संमेलन अशी बालनाट्य सादर झाली.